फुल झाडा झुडपातून गाडी काढतायत. काढणं बरं आहे का? आपल्याकडे नकल कार्ड आहे तो. मी आत्ता पण लिहून देतो बघा, आज मी बोलतोय हे काम करतायत ही लोक. पाऊस पडला की परत खडी सगळी बाहेर येतील शंभर टक्के. बघा हे काम चालू आहे आणि मागच्या वर्षी पण असंच केलेलं. मामा ऑफिसमध्ये होता तर की हँडओव्हर सगळी प्रोसेसिंग चालू होती आणि आता जस्ट मामाला की हँडओव्हर केलंय आणि संपूर्ण आपली फॅमिली आली इथे.
तर तुमच्याकडे जे I D card तुमची येणार आहे, ते I D कार्डने तुम्ही इथे एंट्री करू शकता. I D card इथे स्वाईप केलं की हा दरवाजा अनलॉक होणार.
घर घेतला आहे आणि सगळ्यांचा आता प्रवेश होतोय. मामी, सेजल, विधी, विशाल, हिप. नाही खरंच मामाची खूप धावपळ वगैरे पाहिलेली मी बरीच वर्ष करत होता आणि फायनली आता स्वप्न हे पूर्ण झालंय.
पूर्ण होतंय, बरोबर.
खूप बरं वाटतंय.
एक मुंबईत घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं, ते थोडंसं म्हणा पूर्ण झालेलं.
हो. वाव.
Congratulations, Sunny.
तर मित्रांनो पुन्हा एकदा एका नवीन भागामध्ये नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. एप्रिल महिना संपत आलाय. आज आहे एप्रिल महिन्याची शेवटची तारीख तीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आणि तर मित्रांनो आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही हिंदू धर्मातील अतिशय धार्मिक आणि शुभ अशी तिथी मानली जाते. ही वैशाख महिन्यात येणारी शुक्ल पक्षातील तृतीय तिथी असते. तर मित्रांनो अक्षय म्हणजे काय, तर अक्षय म्हणजे कधीही क्षय न होणारे. तर या दिवशी केलेले कार्य, दानधर्म, सत्कर्म, खरेदी, पूजन हे सर्व अक्षय फळ देणारे मानले जाते. तर मित्रांनो आज या शुभ दिवशी आपण जात आहोत Dombivli ला. काय काम आहे ते मी बाईकवर नक्कीच सांगेल. आता वाजलेत एक, तर मी आणि आई जातोय आता Dombivli ला. तर पटापट आपण रेडी होऊया. रेडी तर झालो, बॅग वगैरे पॅक करूया आणि डायरेक्ट बाईकवर भेटूया. चला. तर मित्रांनो फाउंटन हॉटेलला आहे आणि घरातून निघालोय. निघता निघता बराच उशीर झाला, दोन वाजले. नेहमीप्रमाणे दोन वाजता आम्हाला Dombivli ला पोहोचायचं होतं आणि आम्ही दोन वाजता निघालोय घरातून. असं तीन वाजता पोचायचं आहे. पाहूया आता आता कसा रस्ता काढतोय. ॲक्च्युली आहे आता घोडबंदरला आहे ट्राफिक आणि ट्राफिक आहे ना तर कशामुळे आहे माहिती आहे का, तर घोडबंदरचा जो घाट आहे स्लोपवाला त्याचं काम चालू आहे आणि त्याचं काम चालू आहे ना तर तुम्ही रेड पाहू शकता. तर हा वाला पॅच आहे ना, कुठे गेला कुठे गेला कुठे गेला, एवढं ट्राफिक आहे बापरे. तर एका साईडचं काम चालू आहे तर एका साईडने गाड्या सोडतात, एका साईडने बंद करतात, परत अशा गाड्या गेल्या तिथून बंद करतात, मग तिथून चालू करतात. तर असं काही आहे. घोडबंदर घाटाचं काम आहे, तुम्ही पाहताय वर्षानुवर्ष चालूच आहे. ते व्यवस्थित काय करत नाही, फक्त वरच्यावर करतात, परत खराब झाला की रोड चालू करायला घेतात. तर आता काय झालंय, जो मुंबईकडे येणारा घोडबंदर घाटचा जो चढाण आहे ना गायमुख नंतर, त्या रोडचं पूर्ण काम चालू आहे. तर तिकडून मुंबईकडे येणारी वाहतूक आहे ना, जेवढा पॅचचं काम चालू आहे तिथून वळवली जाते, तोपर्यंत ह्या गाड्या एका ठराविक अंतरावर बंद करतात. आणि ऑटो थोडी साईडला करा, काय करतोय तो? बापरे, इकडची लाईन सुटली की तिकडे बंद करतात, मग त्या रोडवरून वळवतात. तर दाखवतो तुम्हाला किती ट्रॅफिक आहे. लय गरम होतं यार. आईला घेऊन तर निघालो, आई मागे आहे आणि जागा पण नाही जायला आणि पूर्ण वाट लागली आहे. झाली एकदाची जागा. हो शिट. कारमध्ये एसी असेल तर काय वाटत नाही, पण इथे पूर्ण ट्रॅफिक जाम आहे. ही बघा मित्रांनो, कोणी घोडबंदर मार्गे सध्या तरी एक हफ्ता कोणी येत असेल तर अवॉइड करा. आणि जड वाहनांना ऍक्च्युली इथे परमिशनच नाही, तरी पण वर्षानुवर्षे इथे जड वाहनांना ये जा करू दिलं जातं, कारण हा आहे काही शपथ इथून जाईल की नाही गाडी माहीत नाही, जाहीत नाही, जाईल जाईल, कारण हा आहे पूर्ण नॅशनल पार्कचा एरिया, त्यामुळे जड वाहनांना इथून बंदी आहे, तरी पण सोडले जाते. आता काय बोलणार, खरा मार्ग आहे यांचा भिवंडी खारबाव मार्ग आहे. ए, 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 ए. हा सिंगल असला तर पटकन काढायला काय वाटत नाही, पण मागे आई आहे ना, जरा ठराविक जरा बघून काढावी लागते गाडी. फुल झाडा झुडपातून गाडी काढतायत. काढणं बरं आहे का, आपल्याकडे नकल कार्ड आहे तो गाडी जाईल आपली, असं का नाही. सगळे एका लाईनीत असते ना तर गाड्या, बाईक किंवा छोट्या जरी गाड्या असतील त्या झाल्या असतात पास. पण म्हणतात की भारतातल्या लोकांचा सिविक सेन्स हा काय म्हणणार आता, मला काय बोलायचं आहे ते तुम्ही कळून गेलं असेल तुम्हाला. तर आता गायमुखच्या अगोदर आहे, घोडबंदर घाटामध्येच आहे आणि तुम्हाला दाखवतो की कुठे काम चालू आहे ते बघा. त्या साईडने मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या आहेत, तिथून वाहतूक वळवली आहे जी अशी जाते आणि त्या इथून कनेक्ट होतात गाड्या. आणि ॲक्च्युअल मध्ये काम चालू आहे ना मित्रांनो, ते आहे यावाल्या रोडचं काम चालू आहे जो राईट साईडला आहे. मी आत्ता पण लिहून देतो बघा, आज मी बोलतोय हे काम करतायत ही लोक. पाऊस पडला की परत खडी सगळी बाहेर येतील शंभर टक्के. बघा हे काम चालू आहे आणि मागच्या वर्षी पण असंच केलेलं, मस्त काम वगैरे टाकाटक झालेलं, गाडी एक मिनिटाच्या आतमध्ये वरती चढायची आणि जसा पाऊस पडला <laughs> तशा सगळ्या खडी बिडी माती बीती सगळी बाहेर आली. तुम्हाला दाखवीन मी जेव्हा पाऊस पडेल काय अवस्था असेल या रोडची. एका साईडने गाड्या सोडल्या जातात आणि एका साईडने स्टॉप केल्या जातात. इथे सगळ्या गाड्या स्टॉप करून ठेवल्यात.
तर मित्रांनो, आता आहोत आम्ही मुंब्रा रोडला. खारीगाव क्रॉस केलाय कळवामधील आणि समोरील आता मुंब्रा देवीचा डोंगर, जे मुंब्रा आहे. तर बरंच ट्रॅफिक होतं, बराच ऊन आहे, जरा दगदगत झाली आहे बघा. हे पहा कळवा खारीगाव, I love Kharigaon. तर मित्रांनो, आज आहे अक्षय तृतीया आणि म्हणतात की हा दिवस एकदम शुभ मानला जातो. तुम्ही घर खरेदी करत असाल, शुभ कार्य असेल, सोने खरेदी, विवाह असेल किंवा शिक्षणाला सुरुवात करत असाल तर हा दिवस खूप शुभ असा मानला जातो. तसेच अक्षय तृतीयाला म्हणतात परशुराम यांची जयंती सुद्धा असते, म्हणजे भगवान विष्णू यांचे सहावे अवतार भगवान परशुराम यांचा जन्म झाला, त्यामुळे यांची जयंती साजरी केली जाते. तसेच गंगा अवतरण दिवस, याच दिवशी पृथ्वीवर गंगा अवतरली असेही म्हणतात. कृष्ण आणि सुदामाची भेट हे सुद्धा एक मुख्य कारण आहे. याच दिवशी सुदामाने कृष्णा यांना भेट दिली होती अन्नदान म्हणून. तर हा लागलाय आता आपल्याला मुंब्राचा ब्रिज, म्हणजे मुंब्रा बायपास बोलू शकतो आपण. तसेच मित्रांनो, अक्षय तृतीयाला ना दानाचे खूप महत्व आहे. या दिवशी आपण अन्नदान करू शकतो, जलदान करू शकतो, त्याच्यानंतर वस्त्रदान, या सगळ्यांना शुभ मानले जाते. तर मित्रांनो, महाभारतातली ना एक महत्वाची घटना सुद्धा या दिवशी घडली होती, ज्यामध्ये पांडवांना ना अक्षय प्राप्त झाले होते, ज्यामध्ये त्यांना अन्नदानाचे कमी कधी भासली नाही असे म्हटले जाते. तर असं काही महत्वाचे हे क्षण आहेत अक्षय तृतीयाचे, तर याकरिता सुद्धा अक्षय तृतीया हा दिवस शुभ मानला जातो. तर मित्रांनो, जातोय आता <laughs> Dombivli ला. हे महत्वाचं कारण तर मी सांगितलंच नाही. पहिला आपण हॉर्न वाजवूया. हे आहे वरती मुंब्रा आईचं मंदिर. तर बोला मुंब्रा माते की जय. दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे आई मंदिर. हा, कसं डोंगरात आहे आई मुंब्रा देवी प्रवेशद्वार. तर मित्रांनो, आपण जातोय आता <laughs> Dombivli ला. तर याचं कारण मी तुम्हाला सांगितलंच नाही. याचं कारण आहे की आपल्या गावचा सचिन मामा आहे, त्यांनी Dombivli ला घर घेतलंय आणि आज जसं की म्हटलं अक्षय तृतीया म्हणजे शुभ दिवस, तर आज चावी आपल्याला मिळणार आहे म्हणजे मामाला. तर कालच मामाचा मला फोन आला की सनी येतो तर ये, आपण सेलिब्रेट करूया. तर त्यासाठीच मी जातोय. बाजूला आहे आपले मुंब्रा शहर, मुंब्राची रेल्वे लाईन आणि सगळीकडे काटछाट केलेली आहे, कारण पहिला हे काही दिसायचं नाही कारण झाडी होती. तर थोड्या वेळातच पोहोचू आता. आता हे शिळफाटा, शिळफाट्यानंतर लेफ्ट मारून निजे फाट्याला राईट मारायचं आहे आणि आतमध्ये आपल्याला Lodha ला जायचं, LodhaCrown something.
Two thousand years later.
तर मित्रांनो, जस्ट शिळफाटा क्रॉस केलाय, लेफ्ट मारलाय टुवर्ड्स Dombivli. वाजलेत आता चार, बराच वेळ झाला. ऍक्च्युली आम्ही थांबलेलो जेवणासाठी, जेवण करून निघालोय कोकण रत्न या हॉटेलमध्ये. ठीकठाक होतं जेवण, ओके ओके. तर दोन पॉईंट दोन किलोमीटरला राईट मारायचं, म्हणजे तोच राईट जिथे आपण बदलापूरला जातो, कटाई नाका बदलापूर, तिथे जाऊन मग आपण पुढे अजून जाऊन आपल्याला पुन्हा एकदा राईट मारायचं आहे, ते LodhaCrown येथे जायचं आपल्याला, तळोजा रोड.
तिकडे घेतलं आपल्या मामाने रूम. आता ते पण सगळे पनवेलवरून निघालेत. ॲक्च्युली प्लॅन होता मी अगोदर पनवेलला जाईन, मग तिथून सगळे सोबत निघू, पण म्हटलं परत तिकडे जा परत मागे फिरा, यापेक्षा बोललो मामा मी डायरेक्ट साईटवरच येतो. तर असं आहे. तर आता येईल बदलापूर कटाई नाका. मित्रांनो पोहोचत आलोय कटाई नाका आणि कटाई नाकाला ट्रॅफिक पाहू शकता. आपल्याला जायचं आहे Katai Badlapur pipeline road.
Turn right onto Badlapur, Kate Road, Kate Pipeline Road.
अच्छा, कालेगाव रोड आगे का right?
Continue on Badlapur, Kate Road for three kilometers.
हा हा इथून पण
In three hundred meters, turn right onto Vaibhav Nagari Road. Turn right onto Khoni, Taloja Road, Taloja Bypass Fata. Continue on Khoni, Taloja Road for two kilometers.
Taloja Khoni bypass road. तर मित्रांनो या भागामध्ये ना सगळीकडे पूर्ण बांधकामच आहे, मोठमोठ्या इमारतांचं. वेगवेगळे जे बिल्डर्स आहेत त्यांनी फक्त इथे बिल्डिंग आणि मोठमोठे प्रोजेक्ट्स आहेत. आता आपण जाऊन तेच बघणार आहोत. तर चला आता थोड्या वेळातच पोहोचू आणि डायरेक्ट भेटू आपण. ये तर मित्रांनो आता आहोत आम्ही Lodha मध्ये, LodhaCrown. आणि जस्ट पोहोचल्यानंतर मामा ऑफिसमध्ये होता, तर सगळी की हँडओव्हर सगळी प्रोसेसिंग चालू होती, त्यामुळे आपण आणि आता जस्ट मामाला की हँडओव्हर केलंय आणि संपूर्ण आपली फॅमिली आली इथे. मामा आहेत गावचे, मामी, मावशी, आई. आणि आता आपण जातोय रूमवर. अभिनंदन मामी, विधी अभिनंदन. <laughs> कधी येणार राहायला? <laughs> तर मित्रांनो आता आपण जातोय रूमवर फ्लॅट पाहायला. इथे सगळी आपली
समोर कॅमेरा, अरे हे डिस्प्ले कधी आला?
डिस्प्ले पहिल्यापासूनच होता.
हा,
हा, मी ऑफ ठेवलेला, बॅटरी जाते ना.
आई शपथ, भारी.
ठीक आहे, मेगा हायवे आहे का? काय म्हणतो बाबा, बरे आहेत ना?
आपल्याला इथून जायचं.
एवढा फिका पडेल
अरे
अरे
त्याच्यासोबत.
अरे बाबा.
कारण लेबर आणि नवीनच पोझिशन झाले तर अजून ऑक्युपेशन झालेलं नाही. तर तुमच्याकडे जे I D card तुमची येणार आहे, ते I D कार्डने तुम्ही इथे एंट्री करू शकता. I D card इथे स्वाईप केलं की हा दरवाजा अनलॉक होणार, ग्रीन लाईट लागेल आणि दरवाजा open. जर तुमच्याकडे I D card नसेल, म्हणजे समजा तुमच्याकडे तुम्ही घरी आहात, तुमच्याकडे गेस्ट आले कोणी, तर गेस्ट आले तर ते तुम्हाला इंटरकॉमची गाईडलाईन्स उद्या येणार आहेत ईमेलमधून. ते तुम्ही त्यांना सांगितलं तर इथून तुमचा फ्लॅट नंबर डायल केला आणि बिल्डिंगचा कोड नंबर तो डायल केला की तुमच्या घरी इंटरकॉमवर रिंग होईल. तुम्ही फोन उचलून हॅशचं बटन प्रेस केलं की हा दरवाजा अनलॉक होईल. अमेझॉन, फ्लिपकार्ट, स्विगी, झोमॅटोवाले वगैरे जे येतात डिलिव्हरी गाईज, त्यांच्यासाठी तुम्ही ही प्रोसेस फॉलो करू शकता.
लक्ष्मी ये. जा जा मी हात लाव. निशांत.
फायनली मामाने घर घेतलं आहे आणि सगळ्यांचा आता प्रवेश होतोय. मामी, सेजल, दीदी, विशाल, हिप हिप. काय म्हणतो मामी, कसं वाटतं तुम्हाला घर? हा,
छान, खूप मस्त वाटतंय. मुंबईमध्ये आम्ही आमचं स्वतःच असं घर घेतलंय.
तू तुम्ही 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 आता मुंबईकर झालाय कसं, तरी डोंबिवलीकर झालाय. तर मित्रांनो, हा आहे हॉल, इथे आहे किचन आणि इथे आहे बेडरूम. बेडरूमला पण वॉशरूम आहे, एसी इनबिल्ड आहे आणि समोर काही असा नजारा दिसतोय जिथे अजूनही कन्स्ट्रक्शन वर्क चालू आहे. खूप काय होईल इथे, I think होतंय. छान वाटतंय. हा आहे समोर Dombivliचा परिसर.
म्हणजे प्लांटेशन किंवा ड्राय एरिया, ड्राईंग एरिया म्हणून हा इंटरकॉम तुम्हाला इथे दिला. आता ह्याला आम्ही सिंगापूर विंडो म्हणतो. हे तुम्हाला डायनिंग टेबल म्हणून यूज करू शकता ज्यावेळी ही विंडो क्लोज आहे. हे पार्टिशन आहे, किचन पार्टिशन. तर हे आपल्याला जर ओपन करायचं असेल, समजा किचनमध्ये काही कुकिंग वगैरे चालू आहे, त्यामुळे जर हीट प्रायव्हसी हवी आहे, गेस्ट वगैरे काही असतील, त्यावेळी तुम्ही ही विंडो ओपन करायची. ओपन कशी करायची तर सिम्पल टेक्निक आहे, फक्त लक्षात ठेवा. बाकी कुठेही आतल्या बाजूला उभं राहून ना सिंगल फ्रेम तुम्ही एक फ्रेम पकडून फक्त खेचायचं, हे पूर्ण ओपन होईल.
ते फोल्डेबल आहे ना,
ज्यावेळी बंद करायचं असेल ना त्यावेळी इथे दोन्ही बाजूला हिंजेस आहेत, ते इथे प्रेस करा, सॉरी सो सॉरी, हे बंद होईल.
प्रेस करावं लागेल, प्रेस करावं लागेल. बोला ना.
आता इथे एक्झॉस्ट फॅन दिलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चिमणी लावू शकता, पण त्याची गरज पडणार नाही कारण एक्झॉस्ट फॅन चांगला पॉवरफुल आहे. हे बटन आहे एक्झॉस्ट फॅनचं, आवाज येतो तुम्हाला? इथे आला तर तुम्हाला आवाज येईल. किचनमध्ये कुकिंग करताना जी काही हीट जनरेट होईल, धूळ वगैरे असेल, त्या एक्झॉस्ट फॅनमधून आतमध्ये खेचून हा डक्ट जो आहे हा शेवटपर्यंत पीओपीचा आहे. एक्झॉस्ट फॅनचा होज याच्यातून जातो. हा इथे फिल्टर आहे, तो वर्षातून एकदा क्लीन करावा लागतो, त्यासाठी हे ॲक्सेस ठेवलेलं आहे. सो एक्झॉस्ट फॅनमधून गरम हवा बाहेर जाईल, त्यामुळे जेव्हा गरज असेल त्यावेळी हे बटन प्रेस केलं की एक्झॉस्ट फॅन चालू होईल. पाणी चोवीस तास आहे तुम्हाला. ॲक्वागार्ड वगैरे काही फिल्टर लावायचं असेल त्याच्यासाठी हे कनेक्शन दिलेलं आहे.
ही फ्रीजसाठी ही इथे जागा आहे. अ, तुम्ही इथे स्टॉपर लावू शकता. स्टॉपर लावला तर तेवढं थांबेल.
काय बोलतो दीदी, कसं वाटतंय स्वतःच्या घरात? हा, आता मग तू, आम्ही कसं मुंबईवरून गावी जातो, मग तसं तू गावावरून मुंबईला येशील ना राहायला. पण इथे आंब्या फणसाची झाडच नाही. तर मित्रांनो, फायनली सचिन मामाला त्याच्या रूमची चावी हँडओव्हर झाली आहे आणि तुम्ही पाहिलं असेल की आपण फ्लॅटमध्ये प्रवेश सुद्धा केला. बरीचशी आपली पाहुणे मंडळी पण आलेली, जसं की आपला सचिन मामा ओळखला असणार. मामा कसा आहेस? <laughs> इथे बाबा आहेत, इथे सचिन मामा, बाकीची मंडळी आपली आतमध्ये बसली आहे. मामाला विचार, मामा कसा वाटतंय?
आहे, बरं वाटतंय जरा.
<laughs> खूप
लोन आहे ना.
नाही, खरंच मामाची खूप धावपळ वगैरे पाहिलेली मी, बरीच वर्ष करत होता आणि फायनली आता स्वप्न हे पूर्ण झालंय, खूप बरं वाटतंय.
पूर्ण होतंय, बरोबर. एक मुंबईत घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं, ते थोडंसं म्हणा पूर्ण झालेलं.
हो. तर मित्रांनो, आता प्रार्थना घेतली जाईल आणि नंतर आपण पुढे बोलूया.
विश्ववंदनीय महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वभूषण विश्वरत्न परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले या थोर विभूतींच्या पवित्र विचारांना विमल विनम्र अभिवादन. बंधूंनो, आज या ठिकाणी महाडिक परिवाराने एक नवीन सदन, एक वास्तू त्यांनी स्वतःची घेतलेली आहे आणि त्याची चावी आजच आपण साऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ती आपल्या हातामध्ये घेतली आणि त्यानंतर आपण घराचं निरीक्षण केलेलं आहे. घर देखील छान आहे आणि ह्याच्यामध्ये त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये सुयश प्राप्त व्हावं असं ही बुद्धाचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना ह्या घरामध्ये चांगल्या प्रकारचं यश समृद्धी ही मिळो अशीच मी आज या ठिकाणी अपेक्षा करून या ठिकाणी आपण सांप्रदायिक विधीला सुरुवात करूया. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, अहं वंदामि सर्वदा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु, साधु,
पुन्हा एकदा अभिनंदन.
पेढे पेढे घे पेढे, सर्वांनी पेढे खा. अरे.
पुन्हा एकदा नवीन घर घेतल्याबद्दल.
काल
एक गोड चटणी कुणा कुणाला हवे डिश द्या.
सेवन स्टार.
मित्रांनो, सगळे बसले आता नाश्ता करायला आणि नाश्ता करता करता बाजूला व्ह्यू बघा, समोर आपल्या पूर्ण Dombivli कल्याण दिसतंय. मला पण दे मावशी. नाही का का तू राहू दे मला.
स्वप्नील.
तर मित्रांनो, आता मी पनवेलमध्ये आहे. वाजले दुपारचे अडीच. कालचा दिवस तुम्ही पाहिला असेल की मी आणि आई Dombivli ला गेलो, कारण सचिन मामाने Dombivli ला नवीन रूम घेतला आहे, तर त्याची काल की हँडओव्हर होणार होती, त्यासाठी आम्ही गेलेलो. बरीचशी पाहुणी मंडळी म्हणजे आपल्या फॅमिलीतले सगळे सदस्य आलेले. त्यानंतर ऑफिसमध्ये आम्हाला पूर्ण स्ट्रक्चर सांगण्यात आलं की कसं काय आहे इथे, पार्किंग, त्यानंतर पाणी कसं येणार, काय काय सुविधा आहेत, हे सगळं सांगण्यात आलं. त्यानंतर आम्ही गेलो रूम बघायला, रूम वगैरे पाहिली, पूजा वगैरे केली. अगोदर आम्हाला वाटलेले की फक्त रूम बघायची आहे आणि निघून जायचंय, पण सगळी पाहुणे आलेली, मग थोडं गोडधोड खायला आणलं, नाश्ता वगैरे केला, सगळ्यांनी मस्त एन्जॉय केला आणि त्यानंतर मी आणि आई इथे पनवेलला आलो. त्यामुळे प्रॉपर ब्लॉग असा एंड नाही करता आला, कारण रात्र झालेली. तर सर्वप्रथम तर मामाला मी अभिनंदन करू इच्छितो की त्याचं एक स्वप्न होतं की मुंबई म्हणजे आपल्या मुंबईच्या गाव सोडून या ठिकाणी एक आपलं स्वतःचं घर असावं, तर ते घर मामाने घेतलं आहे, त्यासाठी मामाचं मनापासून अभिनंदन. दुसरं म्हणजे खूप छान अशा प्राइस मध्ये त्याने ते घर घेतलं आहे. मला तर घर इतकं आवडलंय ना, तुम्ही पाहिलं असेल की एंट्री केल्या गेल्या हॉल होता, हॉलला किचन मध्ये डिवाइड केलेला विथ स्लाइड विंडो असते ती, ते जरा मला पाहून मस्त वाटलं की थोडं युनिक होतं. त्यानंतर हॉललाच अटॅच एक वॉशरूम होतं, टॉयलेट होता, त्यानंतर बेडरूम होतं. बेडरूम मध्ये Lodha बिल्डर्स यांनी इनबिल्ट एसी दिला होता आणि त्यानंतर बेडरूमला पण एक वॉशरूम होता. आणि अजूनही तिकडे ना कन्स्ट्रक्शन अजून चालू आहे, काही माणसं राहायला पण आले आहेत, काही ठिकाणी अजून वर्क इन प्रोग्रेस मध्ये आहे. तर त्यानुसारच मामाने एक इन्व्हेस्ट म्हणून आणि राहण्यासाठी सुद्धा घर घेऊन ठेवलं आहे, तर खूप छान वाटलं. तर मित्रांनो, याबाबतची संपूर्ण डिटेल्स मला नाही देता आली, ती आपण पुन्हा एकदा आपण जाणारच आहोत तिकडे, तेव्हा मी देईनच. आणि हो, जर कोणाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल ना तर इथे डिस्क्रिप्शन मध्ये किंवा इथे कॉन्टॅक्ट वगैरे येत असेल तर तुम्ही तिथे कॉन्टॅक्ट करू शकता. तर अशी सगळं काही प्रोसेस आणि असं काही हा ब्लॉग होता की आम्ही गेलो, की हँड ओव्हर झाले आणि सगळं सेलिब्रेशन केलं. तर मित्रांनो बस आता ही पण व्हिडिओ संपवतो. एक लहान अशी व्हिडिओ होती, कुठेतरी कुटुंबाने एका सुखदुःखात सगळ्यांनी सहभागी व्हावे, त्यामुळे कसं आपण ज्यासाठी हे करतो किंवा ज्याच्यासाठी येतो त्यालाही तेवढा आनंद मिळतो. आपली पण माणसं आपले पाठी आहेत. तर खूप बरं वाटलं मामा, तुला पुन्हा एकदा अभिनंदन. आणि आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. आता पाहूया नेक्स्ट भटकंती, ट्रेकिंग किंवा राईड कुठे असेल आपली. निरोप घेतो मित्रांनो, आता पण मी घरी जातो. पाहूया मे महिना उजाडला, पाहू आता मी आणि आई आता घरी जायला निघेन. घरी जाता जाता कुठे फिरायला गेलो तर जाईन, नाही तर मग डायरेक्ट घरी जाईन. तर चला मित्रांनो, ही पण व्हिडिओ एक लहानशी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. आणि नवीन असाल तर लाल कलरचं सबस्क्राईबचं बटन दाबून बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझी नवीन व्हिडिओ आल्यास तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर भेटू एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, नवीन भटकंतीमध्ये, नवीन राईडमध्ये. बी सेफ, राईड सेफ आणि बाय बाय.
म्हणजे.
अगं हाल हल्ली.
हा, वरून डायरेक्ट.
चांगली पाहिजे.